थंडीमुळे ना सकाळ सकाळी ऊन खायचं काम चालू होतं आमच्या दोघींचं. बघता बघता थंडी ना प्रचंड वाढलेली आहे आणि तसंच ना तब्येत सुद्धा खराब होत चाललेली आहे. सकाळी ना दादू सुद्धा ना उन्हाला बसून मस्त जेवण करायचं काम करत होता आणि आम्ही सुद्धा ना दुपारी आवरून गेलो डीमार्टला, कारण दिवाळीच्या आधी सामान भरलेलं होतं घरामध्ये, त्याच्यानंतर ना भरलंच नाही. आणि गेल्या गेल्यास ना मॅडमचं ना खरेदी करायचं काम चालू झालेलं होतं. ती ना जसं करेल ना आम्ही तसं बघून बघून करायचं काम करत असते. त्यामुळे ना तिला जी वाटेल ना ती गोष्ट उचलून तिनं ना बास्केटमध्ये टाकायचं काम करत होते. आमच्या खरेदीपेक्षा ना आमच्या मॅडमचीच खरेदी जास्त झालेली होती आज. तसं आम्ही आज सामान भरेन उद्या सामान भरेन ना असं करत करत एवढे दिवस घालवले, कारण का आता जायचा कंटाळा. आणि तसं पण दिवाळीमध्ये जास्त सामान काय आम्ही भरलं नव्हतं, त्यामुळेच ना आज खूप सारी shopping केली. आणि नंतर साईला सुद्धा सामान न्यायला बोलवलं होतं, कारण का आज मंगळवार होता, त्यामुळे आधीच मंगळवार बाजारातली सुद्धा खूप सारी shopping झालेली होती. आल्या आल्या चिमणीच्या पप्पांनी ना सगळा राडा पलटी करून टाकलेला होता. मग काय पटापट सगळं सामान ना जागेवर ठेवून दिलं, कारण कधी का उरके ना उरकावं तर आपल्यालाच लागणार आहे. मी ना आज मंगळवार बाजारातून ना डबे ठेवण्यासाठी असे शोपीस घेऊन आले होते, जे मला एवढ्या स्वस्तामध्ये भेटले होते ना मंगळवार बाजारात. मोठावाला ना फक्त मला 150 रुपयाला भेटला होता आणि हा छोटावाला ना 100 रुपयाला. अशा मस्त मस्त गोष्टी ना एवढ्या स्वस्तामध्ये भेटतात ना, म्हणूनच दर मंगळवारी ना मंगळवार बाजारात जावं लागतं. घरामध्ये एक छोटासा बदल केला ना किती छान लुक येतो ना. आता डबे सगळे अरेंज करून घेतले आणि नंतर ना फ्रीज मधल्या मिरच्या काढून घेतल्या आधी, कारण त्या दिवशी व्हिडिओ शूट करण्याच्या नादामध्ये ना मिरच्या देठासकटच डब्यामध्ये भरलेल्या होत्या आणि नंतर त्या साफ करायला सुद्धा मला वेळ नाही भेटला. त्यामुळेच म्हटलं आधी देठ काढून ना मिरच्या साफ करून घ्याव्या सगळ्या. मिरच्याचं काम करून घेतलं आणि नंतर ना फ्रेश सुद्धा झाले, कारण दिवसभर ना खूप सारं काम झालं होतं, थकवा सुद्धा तेवढाच आलेला होता. दिवस तर असा संपलेला होता, पण रात्री बघा चिवताई काय करत आहे. हिला ना खेळायला दिवस सुद्धा कमी पडायला लागलाय, म्हणूनच ना रात्रीच्या 2 वाजता सुद्धा ना मॅडम खेळत आहे. मॅडम स्वतः सुद्धा झोपत नाहीत आणि दुसऱ्याला सुद्धा झोपून देत नाही. आणि त्या थंडीमुळे तर हालत आधीच खराब आहे, कसं सांगावं हिला.